मंगळसूत्राची एवढी क्रेज चालू आहे, आता एवढे नवनवीन ठसठशीत manglsutr बघायला मिळतात, बाप रे बाप. आता मार्केटमध्ये आणि हँडमेड तर jwellary विचारूच नका, एवढे छान छान manglsutr हँडमेड ज्वेलरीमध्ये बनवलेले जातात, आपण ते ऑर्डर देखील करू शकतो. हे स्क्रीनवरती बघत आहे आणि हे manglsutr मी स्वतः माझ्या हाताने बनवलेले आहेत. या मंगळसूत्राला मोगरा डिझाईन म्हणतात. असं चंद्र ह्या डिझाईनला देखील आपण खूप मोठं प्राधान्य दिलेलं आहे. तसेच तुम्हाला जास्त गोल्डनमध्ये हवे असेल, जसे अनेक जणींना ठसठशीत वाट्या असणारे manglsutr सणावाराला घालायला आवडते, म्हणून वाट्यांचं manglsutr देखील खूपच आता आकर्षित आणि अट्रॅक्टिव्ह झालेलं आहे. हे एक असंच गळ्यात भारदस्त दिसणारं manglsutr पहा. असं एखादं manglsutr गळ्यात असेल तर इतकं कोणत्याच दागिन्यांची गरज वाटणार नाही. काही manglsutr या मंगळसूत्राचं पेंडंट अतिशय आकर्षक, वेगळं आणि बघताक्षणीच आवडणारं असते. म्हणून आता आपल्या jwellary बॉक्समध्ये भरपूर सारे मंगळसूत्राचं कलेक्शन झालेलं आहे. वेगवेगळे manglsutr येतात आणि ते आपण खरेदी करतो. जसे की एखादी प्लेन साडी असेल त्यावरती आपण डायमंडचं manglsutr घालतो आणि कॉटनची साडी असेल त्यामध्ये आपण लाँग असं जाडसर manglsutr घालत असतो. आणि नऊवारी साडी असेल, काठापदराची साडी असेल तर आपण स्क्रीनवरती बघत आहात असे manglsutr घालतो. म्हणजे आपल्या बायकांकडे आता किती सारे manglsutr झालेले आहेत. मोगरा mangalsutr, सिल्वर mangalsutr, gold mangalsutr, diamond mangalsutr, बाप रे बाप, आता इतकी व्हरायटी आपल्याजवळ आहे की आपण कोणत्याही साडीवरती घालू शकतो. तरी आपण इथे थांबत नाही बरं का, तरी आपला शोध नवीन मंगळसूत्राकडे असतो. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.